शंभर टक्के उत्तर देतलय, कारण मी काय ऐकून घेणार नाही, नाही देणारच हो, कारण काळाची गरज आहे. समजला? आशीर्वाद रुपये एकशे एक रुपयांचा पारितोषिक आला. म्हणजे माका आज असं भारी वाटतं ना की उत्तरच तू दी असं प्रेक्षक सांगतो. बोलणार मी, मी गप नाही राहणार. पहिलो मुद्दो ते त्यांचो म्हणजे तुम्ही दोघुले काय खुळावला आज काय? तुम्ही दोन्ही बुवा काय खुळावलेले आज काय माका सांगा. तुम्ही काय सांगलास? तुकाराम महाराजांचे, ज्ञानेश्वर महाराजांचे जे अभंग ते कोण पण घेऊ शकता. परत हे सांगतात त्यांची पट्टी वेगळी आहे, माझी पट्टी वेगळी आहे. पंचरत्नांनी काय केला नाही बुवा, वेगवेगळी लाईन तयार केला नाही ना, बरोबर की नाही? मग आता ह्यो तुम्ही परशुराम पांचाळ बुवांच्या लाईनीमधून तुम्ही जीवन मडवींचं नोटेशन गातास, मग ह्यो आता पंचरत्नांचा अपमान झालो की नाही तो माका सांगा, झालो ना? मग त्यांनी खंयतरी परंपरा जी चालू केली तुम्ही मोडतास. तुमका ढीग आवडतात का? माका येत नाही हा. तुम्ही तुम-, तुम्ही त्यांचा जीवन मडवींचं नोटेशन गायलास तर माका काय येत नाही असं वाटलं की तुमका येता, पण आम्ही गप कित्या. भजनाची परंपरा कुठेतरी मोडता कामा नाही. आत्ता माका सांगा, जोईल म्हणजे, म्हणजे एक म्हणतात ना, अभ्यासपेक्षा ना अक्कल हवी पहिली गोष्ट, की बाबा माका येता पण ता खंय करू हवा, काय करू हवा याची अक्कल आधी मेन म्हणजे हवी. अभ्यास तुमच्याकडे माफ हा, पण अकलेचो कमी आहे आणि माझ्याकडे अक्कल आहे, समजला? ह्यो विषय आहे. गवळणीच्या टायमात तुम्ही नोटेशन म्हटलं, ही खयची परंपरा, ही परंपरा खयची काय माऊली? हो तुषार माऊली, बरोबर की नाही? मी बोलतोय तर चुकीचा की बघा काय ता म्हणजे वाजवलास तुम्ही ना आणि बघूचा काय, मग ह्या चुकीचा नाही का? गवळणीच्या वेळी जर तुम्ही नोटेशना दाखवीत राहिलास काय बुवा विनय नांदोसकर बुवा, चुकीचं आहे ना हे? हलवा तरी मान हं? आणि पानचट विषय कसो हा, प्रत्येकाच्या अकले प्रमाण विषय आतो, बरोबर की नाही? पानचट कुठलोच विषय पानचट नसता. आपली मेमरी का, आपण विचार काय करता, तुमचे विचारच अश्लील आणि तुम्ही जे डोक्यात पानचट, तुमच्या डोक्यातच पानचट भरलेला. आता फणस फणसाच्या तू गोटी काय चुकीचा का? हा, आणि काय मुद्दो नोटेशन आता त्यांनी गाऊन दाखवलं आणि ठीक आहे, मी पण गाणार होतोय, पण कसा खंयतरी भजनाची परंपरा मोडता.
मुद्दो लक्षात येता काय? बरं आणखी तू जर खोटाचा बोलतास ना तुम्ही बुवा, जाईल बुवा, खोटाचा बोलता, अगदी चेपून बोलतास हो. म्हणत मी विद्वतेचं बोललेलोच नाही. हा रेटून, हा रेटून बोलतास म्हणजे मी काय विद्वतेचा बोललेलोच नाही. आणि परत आणखी काय युट्यूब साक्षी आहे, हा ना युट्यूब साक्षी, त्यांका युट्यूब वाल्यांका विचारा बोलले होते की नाही विद्वत्तेचा. काय माझा डोका फिरला की आंघोळ करून इलय ना म्हणून असा होता काय? नांदोसकर बुवा, प्रत्येकाची पट्टी वेगळी हा ना. मग हो पंचरत्नांचा अपमान झालो की नाही तो माका सांगा तुम्ही. आज तुम्ही आमच्या दोन्ही बुवांमध्ये श्रेष्ठ आहात. आज पंधरा वर्ष भजन करतास तुम्ही, बरोबर की नाही? हलवा मान वर तरी हलवा, ना तर भाजीत तरी हलवा, काहीतरी हलवा रे हळू, हा बरोबर की नाही? तुमचे भावाशी आमचे पण आहेत ना इकडे, आमचे नाही तुम्ही मित्र आमचे भावाशी नाही ना. काय हो तुषार साहेब, भाव नाही असतो मग हे काय सांगतो मा? आणि बुवा रागात आम्हीही बोलू शकतो, पण भजनाची काहीतरी विस्कटत जाता कामा नये. याचा उत्तर मी सुद्धा रागात देऊ शकते. मी नोटेशन म्हटलास ना, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. माका म्हणजे असा या गोष्टीचा येता की ह्याच्यात तू बसवलेला, तुम्ही बसवलेला याकही नोटेशन नाही. हा बघला, आता भजन संपून परत हे नोटेशन घेणार म्हणजे किती परंपरा बदलता बघा. हा म्हणजे खकडं नेणार खकडा आज भजना. हा एवढं राग आधी बरोबर नाही हा माझा.
चेहरा दिसता का माने?
हा चेहऱ्या दिस मनात असो पण चेहरा दिसता माझे दिसता काय मग म्हणजे मी पात्राचा जो आहे ना भजनाचा मग ह्यो हे बुवा हत नाही ऐकलास ते नाही म्हणतो. ह्या बघलास, ह्या करू भावा, ह्या म्हणजे तापण सांगा आणि ते परत म्हणते पानसट काहीतरी बोलतोस म्हणू तुमका उद्या धरती ते भारी माणूस होत. बघलास कोण काय हलवता तिकडं, जरा थांबा माझा होऊन दे अगदी. हा आणि रवतो रवलो विषय अहिर भैरव राग सांगोक तरी द्यावा माका येळ तरी द्यावा. एक तर नियम काय हा? एक बुवाचा चालू असताना दुसऱ्या बुवान बोलायचं ना, मग मी सांगू कसो, बरोबर की नाही? नियम पाळी होते, मी गप होतो, म्हटलं ह्यांचा होऊन दे मग मी सांगीन. आधीच सांगून मोकळे झाले, माका का दिला नाहीत नाही सांगूक. बघलास आधी
आधीच पूस झाला.
ना ते कसे काय बुवा, बरोबर की नाही? हरिभजना विन काळ नको बघलास, थांबवतात ते माका का? याचं कारण एक तुमका सांगतोय, कारण ही जी मंडळी आहे ना बुवा, जयराम घाडीगावकर बुवांच्या घरातली होत, म्हणून आज काहीतरी मी नोटेशन बुवा तुम्ही म्हणतास ना, मी पण दहा मात्रेतला म्हणून दाखवणार होते, दहा मात्रेतला म्हणून त्याच्यात सोळा मात्रा त्याच नोटेशनमध्ये जागेर फिरवून दाखवणार होतो तुमका, समजला? पंधरा मात्रेतलं नोटेशन मी म्हणून दाखवणार होता, बावीस मात्रा म्हटली मोजूक सोपी आहेत काय बघा, मगाशी म्हटली ती आता म्हणून दाखवीत नाही होत, सोपी नाही ती मोजूक, जरा बघा घरी जाऊन मोजूक बघा, एक दोन तीन म्हणून बघा बावीस मोजूक होतात काय. खूप डोका त्याच्यात, साधा सुद्धा नाही आता, कारण ही जयराम घाडीगावकर बुवांची लाईन आहे. नोटेशनाच्या बाबतीत जाऊ नको, समजला? जेवढी तुम्ही बघला नसता ना अठ्ठावीस म्हणजे एवढा सांगायचा की ह्या लाईनमध्ये अठ्ठावीस मात्रा चोवीस मात्रा या मात्रेपर्यंत नोटेशन गेलेली आहेत बुवा ह्या लाईनमध्ये आमच्या. फक्त विषय काय हा की मी अजून नवीन आहे, वासूर आहे, आणि मी आत्ता शिकत शिकत जातो, समजला? त्यामुळे माका जशी आता काय एकदम तुमच्यासारखा सगळा पुढ्यात टाकणार थोडी आहे. हवा आता घी कोणाचा पण घी पण घी, आमच्या लाईनमध्ये तसा चालत नाही. जेवढा तुका येता त्या बघूनच पुढचा दिला जाता, समजला? ह्या नोटेशन आमका एकदम देत नाही, डोकी फिरली नाही येत त्यांची, बरोबर ना? एक एक नोटेशन आम्ही एक एक अभ्यास करीत जातो. फक्त खंत या गोष्टीची वाटता की तुमच्याकडे एवढं अभ्यास हा, आज माझ्याबरोबर एवढं बरे झालो, मी तुमचं ह्यो पॉईंट एवढे वेळा पकडलोय, पण माझा बघा गेल्या टायमाक नोटेशन वेगळा होता, ह्या टायमाक वेगळा, तुमचा तात्ताच किती असता पॉईंट हा ना. राग नाही ना येता नाही, भजन काहीतरी विस्कट आता रागावला असतं, बाकी काय विषय नाही, माझो काय विषय नाही बाबा. आणि
पण नाही पुजारी कोण इली
हा आणि परत आणखी म्हणतात तुझा कांडाप काढतोय पुढच्या वारी, आता हय भजन इसकडत नाही का मग? आणि तामचा रागात. माऊली खरा सांगा माका, मी आतापर्यंत तुम्ही दोन्ही बुवानी माका किती घालून पडून बोलला सो, हे मायबाप श्रोतेजन आज सगळे साक्षी होत. मी अजिबात यांका विचार रागातून एक तरी शब्द बोलले का तुमका दोन्ही बुवांका?
राग रागत नाही चेहऱ्यावर तो.
मग हसते रहा करो, हसने से बढ़ता है आयुष्य.
भोळो चेहरो.
काय जाईल बुवा, हसत राहू, असं काय विषय नाही बुवा. एका घोटियांच्या जोकमध्ये काय मी काय थंयसर येत नव्हतं, आता हाफ चड्डी तुम्ही घालून चढला ते माझी काय तू मग आपला काही विषय नाही. बाकी तेवढा फक्त जरा आज तुमच्याकडे एवढा ज्ञान हा सगळा हा जोईल बुवांसारखा म्हणजे जेवढा अभ्यास आहे ना बुवांकडे नाही हा माझ्याकडे. समजने वाले को इशारा काफी है. हा समजला. फक्त खय काय घेवता ह्याची अक्कल आधी आधी पहिली घ्यावा. समजला. प्रत्येक एक गोष्टीक जागा. माका तुम्ही म्हटलास की तू सुरुवातीक नाट्यसंगीत घेतलं, भाव कथा दशावतारातलं मधलं गाणं आहे बरोबर, जीवा हातामुळे दशावतारामध्ये म्हणतात ना या. आज कुडाळ म्हणून सुरुवातीक आठवण केली बुवा, कळाला. आणि मी काय तुमका म्हटलंय नाही ना की बाबा तुम्ही खायच्या काय करतास, असा काय भजन करतास, मी बोललोय का एका तरी शब्दान? मग माका बोलू तो प्रश्न येत नाही, मी माझ्या लाईनने चालतो. तुम्ही माका करून चुक्यो काढूक लागलास म्हणून मी तुमची चूक काढली. आपलो काही विषय नाही आमच्या. हो, फणसाच्या भुतू गोट्या आहेतच, हे त्रिवार सत्य आहे. पण नोटेशन गवळणच्या गवळणच्या टायमाक नोटेशन घेणे हे चुकीचं आहे बाळा बाळा. हा हम्म. आणि बाकी काय जाऊ दे आता काय बोलणार. बघलास पुढचे पॉइंट दिसूक नको म्हणून लाईट घालवला नाही. हा जरा हे एक तरी शेडू चिकटवा हा म्हणजे माका वैत तरी काहीतरी दिसात. बाकी बुवा पट्टी बिट्टी काय आपलं काय बुवा काय राग नाही ना तुमका? नांदोसकर बुवा आज बऱ्यापैकी नांदलास हो बरे. हा काय बरे नांदले आमच्या बरोबर आज. माझी आणि त्यांची पहिलीच भेट हा. आणि पहिल्याच भेटीत खूप जवळचे झाले ते, अगदी आंघोळ घालूक सुद्धा माका इले म्हणजे ते लय जवळचे झाले. काय होईल बुवा हम्म कांडाप काढणारच पुढच्या बारी. मी पण हय तयार, मी काय तो काय असंच नाही होय. युट्यूब पर आहे आणि नियम पण कलच लागले आहे म्हणून मी पण गप आहे. अजून मर्यादा बुवा सोडली नाही, बरोबर की नाही? एवढा घालून पडून Tushar Shinde काय विचार भावाशी तू माझे. अरे बस बस ना बस, बाकी काय विषय नाही. अहिर बरोबर बुवा चांगली एक रागांचा अभ्यास त्यांच्याकडे खूप हा. आणि हा खरे एक पॉईंट राहिलो जीवन मडवींच्या नोटेशनामध्ये बुवानी सांगितलं आणि की अभ्यास बघ, माझा अभ्यास बघ, बरोबर ना? एवढे मोठे झालास काय जीवन मडवींच्या नोटेशनामध्ये तुम्ही अभ्यास दाखवणार, एवढे मोठे तुम्ही झालास काय? ह्यो प्रश्न आधी माका विचार. एवढंच अभ्यास स्वतःचा बांधायचा ना एखादा. हा? काय पुढच्या बारी काय पुढच्या बारी ते जीवन मडवींचं नोटेशन घेतीलच काय? हम्म ना आमच्या बरोबर असता ह्या बाकी बारा म्हणजे आम्ही जरी किती भांडलाव ना तरी उद्या ह्या दोन चार दिवसात परत फोन येणार.
नाही नाही आजपर्यंत ना म्हणजे एवढं भारी मी आणि जोईल बुवानी केलं, त्यांनी पण मान्य करायचं आणि मीही मान्य करतोय. बाबा तू माका काय बोलणारच नाही, मी तुमका काय बोलणार आहे. ह्या आजपर्यंत दोन्ही बुवानी ठरवून कधी केलेला नाही. काय असात ता थंय प्रोग्राम होय त्याच्यावरच. हेंका विचारा, खोटं वाटतं तर कोरस का सुद्धा त्यांच्या विचारा. इल्यार अगदी गळ्यात गळे असतात नाही, जाताना तोंड सुद्धा बघित नाही एकामेकाचा, की परत दुसऱ्या दिवशी फोन. एवढा आमचा प्रेम तसा चांगला हो, फक्त कसा त्यांच्याकडे ज्ञान खूप आपण अक्कल नाही हा, माझ्या अक्कल आपण ज्ञान नाही. हा बाकी काय विषय नाही बुवा, राग नको बुवा. काय चुकून एखादा शब्द माझ्या तोंडात गेलो असात नांदोसकर बुवा, चुकून एखादा शब्द माझ्या तोंडामधून तुमच्यासाठी गेला असेल तर ते जरा माफ करा मला, कारण आंघोळ नाही केली मी म्हणून, नाही तर पायाच पडलो असतो तुमच्या. पाया पडलं, आंघोळ न केल्यामुळे जवळ येऊ शकत नाही. समजलं? बोलणार नव्हतं बुवा, कारण माका ट्रेन जावचा मुंबई. पण विषय काय, त्यांनी स्पेशल शंभर रुपयात एवढा बोलून घेतला नाही माझ्याकडनं. खावचा काम हा. हम्म. गुलाम बसले बघा कसे होत. ह्या बुवा प्रेमा, ह्या मंडळी प्रेमा.
शंभरात पण बोलायचं नाही इतको हजार घेतलो बोलाय.
हा मग शंभर रुपयात बोले किती आहे, किती आहे सांगा. आंघोळ नाही केलंय म्हणू हजार रुपये घेऊ कसे आता एवढी लक्ष्मी, आणि तुम्ही हजार देणार तरी हा, आणि त्या ह्यांच्यासाठी बोलूसाठी. ठीक आहे ना, ठीक आहे. बाकी काय विषय आणखी काय बुवा तुमचं पॉईंट काय राहुलो माका तर दिसत नाही हा. फक्त पंचरत्नांनी जर शिकवलं नाही हा, त्या वारशावर तुम्ही आधी पहिले चला, नंतर दुसऱ्यांना सांगा, एवढंच फक्त माझं वैयक्तिक मत आहे. अभ्यास तिकडे सुद्धा त्या बुवांचं सुद्धा आमच्यापेक्षा जास्त असतात अभ्यास हा नाही ना, पण बघा माणूस बघा असो. जा जा
हो.
हा चला बाय.
आमच्याकडे हो, जावा काय सांगता.
हा बिजागिरी यांच्याकडे त्यांच्याकडे घेऊन जावा हा, नाही तर तसेच जाशा बिशा नाही गेलास तरी मी हँडओव्हर करून दिदी घेऊ शकतोय, तुम्ही काय हँडओव्हर देऊन जावा तुम्ही.
तुमचा झाल्याशिवाय कोणी जाऊचे नाही.
हा बाकी काय भैरवी घेतोय.
तुमचा झाल्याशिवाय कोण जाऊचे नाही. सगळा संपवा मग जाऊ.
ओके हा नाही असं काय विषय नाही. गॅस भैरवी घेतोय. आ आ आ आ आ राम गावा राम गावा राम घ्यावा, राम गावा राम घ्यावा, राम जीवीचा विसावा, राम जीवीचा विसावा, राम जीवीचा विसावा. राम घ्यावा गावा गावा. मांगल्याचे ते मांगल्य, मांगल्याचे ते मांगल्य. राम कौसल्याचा बाण, राम कौसल्याचा बाण. राम गावा राम गावा, राम गावा राम गावा. कल्याणाचे जे कल्याण, कल्याणाचे जे कल्याण. राम जीविते जीवन, राम जीविते जीवन. राम गावा राम गावा, राम गावा राम गावा राम राम कैवल्याचा दानी, राम कैवल्याचा दानी. आ किती आनंदी, किती आनंदी, किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद या झोपडी. आ कैवल्याचा दानी राम रामदास अभिमानी, रामदास अभिमानी. राम गावा राम गावा राम गावा राम गावा. ज्ञानेश्वर माऊली गुरु.